महाराष्ट्रात आज 2024च्या विधानसभा निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे आणि पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठी घडामोड झालेली आहे. अनेक अफवांना ऊत या ठिकाणी आलं होतं की माजी आमदार दिलीप वाघ हे मॅनेज झाले आहेत, यांचा फार मोठा गट हा कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षाला हा मॅनेज झालेला आहे, अशा अनेक अफवा या ठिकाणी पसरल्या होत्या. परंतु माजी आमदार दिलीप वाघ यांच्याकडून काल सायंकाळी पत्रकार परिषद घेऊन देखील माहिती दिली होती. आज निवडणूक प्रक्रिया ही पार पडते आहे आणि या ठिकाणी खुद्द माजी आमदार दिलीप वाघ यांचे बंधू आहेत संजय नाना, त्यांचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आहेत. त्यांना मारलं गेलं अशा विविध अफवा या ठिकाणी पसरल्या आहेत. आपल्यासोबत नाना आहेत, नानांशी आपण बोलूया. नाना, काय सांगाल, हा सगळा घाणेरडा प्रकार सुरू आहे, आपण काय सांगाल?
मी आता पाचोरा शहरामध्ये कृष्णपुरी मधील बूथवर उभा आहे. इथे अनेक प्रचंड कार्यकर्ते उभे आहेत. दिलीप भाऊ वाघ यांच्या प्रचारार्थ अनेक बूथवर आम्ही आज शहरातून आता चक्कर मारलो. पाचोरा शहरातून सर्व बूथवर अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मुद्दामून विकास पाटलांना मारहाण झाली, विकास पाटलांना असं झालं, विकास पाटील पक्षातून फोडून गेले, अशा प्रकारच्या खोट्या अफवा आणि काही कार्यकर्ते देखील फोडून गेले, अशा असंख्य कार्यकर्त्यांसह इकडे तिकडे गेले अशा अफवा पसरत आहेत. कोणताही कार्यकर्ता कुठे गेला नाही, तुरळक एक दोन कार्यकर्ते गेले असतील, परंतु सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते आमच्याबरोबर राहणार आहेत. दिलीप भाऊंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
मतदारांना
आणि
तुम्ही या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल काय आव्हान करता?
एकच गणित आहे, सर्वात मोठं एकच गणित आहे. समोर धनशक्ती आहे आणि इकडे जनशक्ती आहे. जनशक्तीची ताकद जनशक्ती दाखवून देणार आहे. धनशक्तीमुळे विविध प्रकारच्या अफवा केल्या जात आहेत, विविध प्रकारच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, मारहाण केली जाते, परंतु आमच्या जे मावळे आहेत ते घाबरणारे नाहीत. विकास पाटील सकाळी 7 वाजेपासून सर्व कृष्णपुरीतले सर्व कार्यकर्ते आमचे इथे बूथवर उभे आहेत. फक्त नामोहरम करणे कार्यकर्त्यांना हा उद्योग चालू आहे. कोणत्याही प्रकारचा याच्याने काही फरक पडणार नाही. जनता सर्व सार्वमत आमच्या बरोबर आहे.
जो झालेला जो प्रकार होता तो असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाहीये. अशा खोट्या अफवांना आमच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी बळी पडू नये असे आवाहन विकास पाटील आपले नानासाहेब यांच्याकडून करण्यात आले आहे. आपल्यासोबत विकास पाटील आहेत, त्यांच्याबद्दल तो मेसेज पसरवण्यात आला होता, ते स्वतः या ठिकाणी आहेत. काय सांगाल सर, आपल्याला मारहाण झाली असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात, सोशल मीडियाला पसरवण्यात आलंय.
सकाळपासून अशा अफवा चालू होत्या आणि ज्या कार्यकर्त्यांनी हा मेसेज पोचवला होता त्याला सांगितलं असा तो विषय काय काय पोचवतोय, तुझ्यावर गुन्हा दाखल करतोय.
जवळ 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 जवळ.
तो म्हणे काय विषय नाही सर, म्हणे असं काही करू नका, आम्हाला जसं मी व्हॉट्सअपला मेसेज आला तसं मी फिरवला. त्याला म्हटलं तू शहानिशा केली का? विकास पाटलाचं या पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये 20 वर्षापासूनचं राजकारण आहे आणि प्रचंड मतांनी मी या पाचोरा भडगाव म्हणजे पाचोऱ्यामध्ये नगरसेवक झालो.
आमचा कोणत्याकडे पैसा नसताना आम्ही उभं राहिलो आणि भाऊ असेल, नाना असतील आणि सगळे कार्यकर्ते मंडळी असेल, आमच्या पाठीशी कायम राहिलेली आहे. अगदी सकाळी 7 वाजेपासून आम्ही बूथवर आहेत आणि काही कार्यकर्त्यांनी आमच्या आले, आमचं बूथ पण लावण्याचा हे झाला. आणि कसं आहे, अफवा आहेत आणि या अफवा आम्हाला कल्पना होती, पण इतक्या पद्धतीची अफवा, बाकीचे नाव जाऊ द्या, पण विकास पाटील हा शरद पवारांचा मावळा आहे, राष्ट्रवादी कट्टर माणूस आहे आणि त्या भाऊंना माहिती आहे. उलट आम्ही मागच्या काळामध्ये भाऊंना आम्ही नाना आम्ही एका गटात होतो, भाऊंना आम्ही शरद पवार गटात आणलं आणि भाऊंनी पण ते मान्य केलंय सगळ्या कार्यकर्त्या माध्यमातून. आणि सगळ्यांचं ठरलं की आपण अपक्ष लढायचं, आपल्याला काही पक्ष नकोय. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना थांबलो. आम्ही इतकी दुश्मनी घेतली आहे की बुवा आम्ही एकही असा उमेदवार नव्हता की त्या उमेदवाराच्या विरोधात लढलो किंवा त्याच्या विरोधात भाषण केलं नसेल. आप्पा असेल, अमोल बुवा, सगळ्यांवरती जोरात भाषण टीका केली आम्ही. जे जे मुद्दे आमच्या समोर आहेत सगळ्यांचे पण आम्ही त्या ठिकाणी केलेले आहे. त्याच्यामुळे या सगळ्या घडत असताना काही कार्यकर्ते, मी म्हणजे शिंदे सेनेचे कार्यकर्ते असतील, कोणत्या पक्षाचे, त्यांनी मुद्दामून या अफवा प्रयत्न केला. रात्री 1:30 वाजेपर्यंत नानासाहेब आम्ही सोबत होतो, एकत्र बसलो होतो. आमच्या नितीन दादा सुद्धा बूथवर बसलेला नांदेडला, त्याचे फोटो आले आमच्याकडे, पुन्हा भेटले. म्हणजे आता त्या उमेदवारांना असं वाटतंय की बुवा कुठेतरी फाटाफूट झालेली आहे आणि यांच्या मतावर आपण गेलो पाहिजे बुवा, असं त्यांना वाटतंय. आणि आमच्या सारख्याला फोन करायचा प्रयत्न करताय, हा फोन करतो, तो फोन करतो. अगदी छोट्या छोट्या अपक्ष उमेदवारांचे सुद्धा आम्हाला फोन येत आहे की काय झालं, कसं झालं. आणि दोघं तालुक्यातले फोन आहे, माझ्या फोनची बॅटरी आता 7 वाजेपर्यंत हे झालेली आहे. तर हा असे दुर्दैवी प्रसंग आहे राजकीय आयुष्यामध्ये, सामाजिक आयुष्यामध्ये. आम्ही शिव शाहू फुले आंबेडकरांना विचार करणारे लोक आहेत, आम्ही काय विकले जाणारे लोक. अफवा काय आलाय म्हणजे मॅनेज विषय आहे, नाना भाऊच्या कानावर आहे. मला काय काय अफवा आल्या, मला काय काय ऑफर आल्या, मी नानांना बी कानावर टाकले नाही, भाऊंच्या बी कानावर टाकलेले आहे. अगदी त्यांना समोरच्याशी फोनवर बोलणं करून, स्पीकर फोनवर बोलणं करून दिलेलं आहे की काय नगराध्यक्ष पदापासून ऑफर, काय पैशाच्या ऑफर, अनेक ऑफर आल्या, तिघ पक्षाच्या आल्या. मी छातीवर ठाम सांगतो, कोणी ऑफर त्याचं नाव बी जाहीर करू शकतो मी, पण आपल्याला काही कोणाला विषय नाही. अशा ऑफर असताना मी म्हणजे अशा ऑफर असताना आम्ही कुठे गेलो नाही, भाऊला नानाला सोडलं नाही.
सर, तुम्हाला कुठल्याही प्रकारची मारहाण झाली नाही निश्चित?
नाही, काही विषय नाही. आणि भाऊंचं नानाचं एवढं प्रेम आहे, कार्यकर्त्याचं एवढं प्रेम आहे, इथं सगळे कार्यकर्ते दिसत आहे तुम्हाला. अगदी कार्यकर्ते
या ठिकाणी पाचोरा तालुक्यात रात्री 12 वाजेपासून जे काही घडामोड झाली आहे ही सगळी घडामोड खोटी आहे असं या ठिकाणी संजय नाना वाघ तसंच माजी नगरसेवक विकास पाटील यांच्या माध्यमातून माध्यम प्रतिनिधींना सांगण्यात आले आहे.
ठीक आहे सर, तर आपण काय सांगणार याबद्दल? खाजगी कार्यकर्ता ते तुम्हाला कॉल करतात ते.